One day international cricket, T twenty cricket, I P L यामुळे cricket हा खेळ ग्लॅमराईज झाला. जास्तीत जास्त लोक cricket पाहायला लागले. जिथे सुरुवातीला फक्त test cricket खेळलं जायचं, ते पण संपूर्ण व्हाईट जर्सीमध्येच. आता cricket जर्सीवर वेगवेगळे रंग दिसतात, ब्रँडची स्पॉन्सरशिप देखील दिसते. cricket प्लेअर हे फक्त क्रिकेटर्स न राहता त्यांना आता स्टार्सचा दर्जा मिळाला. पूर्वी फक्त दिवसा खेळलं जाणारं cricket आता रात्री सुद्धा खेळलं जातं. पण हे सगळं घडलं ते एका नकारामुळे. हा नकार कोणी कोणाला दिला? क्रिकेटचं पूर्ण रूप बदलणारी ही घटना काय होती? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. क्रिकेटचं रूप कायमचं बदलण्याच्या घटनेची सुरुवात झाली ऑस्ट्रेलियामध्ये. ऑस्ट्रेलियातील सर्वात मोठा टेलिव्हिजन चॅनल चॅनल नाईनचे मालक कॅरी पॅकर हे ऑस्ट्रेलिया cricket टीमच्या होणाऱ्या टेस्ट सामन्यांचे राईट्स विकत घेण्याच्या तयारीत होते. ते राईट्स तेव्हा फक्त सरकारी मालकीच्या ऑस्ट्रेलियन ब्रॉडकास्टिंग कमिशनकडे होते. त्या काळी प्रत्येक देशांच्या cricket बोर्डांना वाढत्या क्रिकेटच्या लोकप्रियतेचा फायदा घेता येत नव्हता. कॅरी पॅकर यांच्या मते cricket जसं दाखवायला हवं होतं तसं दाखवलं जात नव्हतं. त्यांच्यानुसार cricket हा फक्त खेळ नसून तो एक बिझनेस मॉडेल सुद्धा आहे, हे त्यांना एकोणीसशे सत्याहत्तर साली वाटायला लागलं. त्यांचं हे मत किती परफेक्ट होतं हे I P एलच्या सक्सेसवरून कळतं. तर कॅरी पॅकर हे ऑस्ट्रेलिया cricket टीमचे होणारे सामने स्वतःच्या चॅनलवर दाखवण्यासाठी राईट्स विकत घेण्यासाठी ऑस्ट्रेलियन cricket बोर्डकडे गेले. ऑस्ट्रेलियन cricket बोर्डाने कॅरी पॅकर यांच्या प्रस्तावाला लगेचच नकार दिला. कॅरी पॅकर यांनी ऑस्ट्रेलियन cricket बोर्डाला मागतील तेवढी रक्कम देण्याचं आश्वासन दिलं, तरी सुद्धा ऑस्ट्रेलियन cricket बोर्डाने त्यांच्या प्रस्तावाला मात्र नकार दिला. यामुळे त्यांना अपमानित झाल्यासारखं वाटलं. त्यांना हा नकार पचवता येत नव्हता. त्यांना या नकाराचा बदला घेण्यासाठी त्यांच्या डोक्यात स्वतःच्या मालकीची cricket सिरीज सुरू करण्याची आयडिया आली, ज्यात त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या वेगवेगळ्या देशांच्या टीम्स असतील आणि ज्यामध्ये ऑस्ट्रेलियाची सुद्धा टीम असेल आणि त्यात तत्कालीन असलेल्या ऑस्ट्रेलिया cricket टीमचे प्लेअर सुद्धा असतील. त्यांनी हे सगळं करण्याचा निर्णय घेतला, पण गुप्तपणे कोणालाही पत्ता न लागता. कॅरी पॅकर यांनी इंग्लंडचा महान कर्णधार टोनी ग्रेग याच्याशी करार केला आणि त्याला जगातील वेगवेगळ्या देशातील महान क्रिकेटपटू आणण्याची जबाबदारी दिली. ग्रेगने त्यावेळी जागतिक क्रिकेटमध्ये खेळणाऱ्या जवळपास सर्वच महान क्रिकेटपटूंना एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पॅकरसाठी आपल्याला देशाविरुद्ध बंड करायला लावलं होतं. या सर्व खेळाडूंना त्यांच्या वर्ल्ड सिरीज क्रिकेटसाठी मोठ्या रकमेचा करार देण्यात आला होता आणि या कराराअंतर्गत त्यांच्यावर आपापल्या देशांकडून खेळण्यास बंदी घालण्यात आली होती. त्यांनी सुरू केलेल्या cricket सिरीजचं नाव होतं वर्ल्ड सिरीज cricket, ज्यामध्ये चार cricket टीम्स होत्या: Australia eleven, Cavaliers eleven, rest of the world eleven आणि वेस्ट इंडिज इलेव्हन.
या चार टीम्समध्ये जगभरातल्या वेगवेगळ्या देशातले त्या काळातले महान खेळाडू होते. वेस्ट इंडिजचा क्लाइव्ह लॉइड, विवियन रिचर्ड्स, ऑस्ट्रेलियाचा ग्रेग आणि इयान चॅपेल आणि पाकिस्तानचा इम्रान खान. हे सर्व खेळाडू पॅकर यांनी टोनी ग्रॅग यांच्या मदतीने एकत्र आणले होते, ज्यात ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिजच्या एकूण पस्तीस अव्वल खेळाडूंचा समावेश करण्यात आला होता. पॅकरला साथ देण्यासाठी ग्रेगने इंग्लंडच्या टीमचं कर्णधारपद गमावलं होतं. पॅकर यांच्या या सिरीजला ऑस्ट्रेलियन Cricket बोर्डकडून cricket ग्राउंड मिळाले नव्हते, म्हणून त्यांना फुटबॉलच्या मैदानात पिच तयार करून तिथे मॅचेस भरवाव्या लागल्या होत्या. त्याचा फायदा असा झाला की त्या काळात रात्री cricket खेळलं जात नव्हतं, पण फुटबॉल स्टेडियमला असणाऱ्या मोठमोठ्या लाईट्समुळे ही सिरीज रात्री सुद्धा खेळवली गेली. त्याशिवाय टेस्ट क्रिकेटच्या पारंपरिक पांढरे युनिफॉर्म बदलून त्यांनी रंगीबेरंगी युनिफॉर्म खेळाडूंना दिले आणि टेस्ट क्रिकेटचा लाल बॉल बदलून त्यांनी व्हाईट बॉल या सिरीजसाठी वापरला. ही सिरीज एक क्रांतिकारी पाऊल होतं, ज्यामुळे क्रिकेटपटूंना मिळणाऱ्या मानधनात वाढ झाली. या सिरीजमध्ये रन्स किंवा विकेट केल्यावर सेलिब्रेशन करण्यासाठी चिअर लीड सुद्धा होत्या. ही सिरीज टीव्हीवर ब्रॉडकास्ट झाल्यानंतर त्याकाळी टीव्हीवर सर्वाधिक रेटिंग असलेला Sports शो बनला होता. स्टेडियमच्या बाहेर सुद्धा तिकिटांसाठी गर्दी होत होती. या सिरीजचा पहिला सामना बघण्यासाठी पन्नास हजार लोक आले होते. एका अर्थाने कॅरी पॅकर यांच्या सिरीजने ऑस्ट्रेलियन Cricket बोर्डाला चितपट केलंच होतं, कारण कॅरी पॅकर यांनी ऑस्ट्रेलियन Cricket टीम मधल्या चौदा खेळाडूंना ही सिरीज खेळण्यासाठी घेतलं होतं. तरी सुद्धा Australian cricket board Kerry Packer यांच्या समोर झुकलं नाही. शेवटी पॅकर यांच्या सिरीजची वाढती लोकप्रियता बघून सर्वच देशांचे cricket बोर्ड चिंतेत पडले आणि त्यांनी ऑस्ट्रेलियन Cricket बोर्डावर दबाव आणून पॅकर यांना ऑस्ट्रेलिया Cricket टीमच्या होणाऱ्या टेस्ट सामन्यांचे राईट्स देण्यासाठी राजी केलं. ब्रॉडकास्ट राईट्स मिळाल्यामुळे कॅरी पॅकर यांनी सतरा महिन्यानंतर ही सिरीज बंद केली. पण आपण असं म्हणू शकतो की या सिरीजने One Day cricket आणि टी ट्वेंटी cricket या फॉर्मॅटचा पाया रचला. रंगीबेरंगी कपडे, मोठमोठ्या लाईट्स याने cricket कायमचं बदलून टाकलं. कॅरी पॅकर यांना तो नकार मिळाला नसता आणि त्यांची वर्ल्ड सिरीज cricket सुरूच झाली नसती तर cricket हा खेळ आज आपण पाहतो तसा कधीच झाला नसता, एवढं नक्की. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.